शुभ संध्याकाळ मित्रांनो. अ, कोकणी देवेंद्र या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे श्रीवर्धनला अ, फिरण्यासाठी. तर आम्ही
ते बघ, त्या दिसत नाही कुठं?
कुठं आहे?
अरे त्या बघ, ती आंधळी आहे ती बघ.
आवाज देस ना आईला.
कुठं? अरे त्या दिसत ना बकऱ्या खालती. कुठं?
एवढं बापू एवढं खाली उतरतात
इकडून जातात.
आणि येतात वरती.
अरे कुठं बकऱ्या? अरे त्या बघ, तिथं धावते इथं.
तेव्हा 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 मला एक दिसली बघ,
मला एक बकरी नाही दिसत आहे. मला पण नाही ना, दोनच नाही.
मला एक दिसली,
हे बघा, ही टेम्पोतले माझ्या श्रीवर्धनला जातोय आम्ही. हे बघा, हे अर- हे बघा,
कनूला दाखवा तिकडं, कनू बघताय.
हा बघ. <laughs> हम्म. हे बघा, एक पुढं बसले आहे.
हे पकडा जोरात, वर नको बघू तर खाली बघ.
मस्त मजा येते टेम्पोतून. बापनपर्यंत भेटलाय, त्याच्यानंतर मग विक्रमने.
तुझं नशीब चांगलं आहे.
<laughs> मस्त मजा येते टेम्पोतून. हे बघा,
कुरवड्याला कुरवडे नाव बी दाखव कुरवडे.
मस्त हवा लागले,
आपण दोघं चालवतोय. असं वाटतं कुठं उठतो हवे.
भारी वाटते एकदम हवे.
विक्रम येऊन मजा नसेल.
<laughs>
अजिबात नाही, ही खरी मजा आहे. पहिल्यांदा प्रवास होतोय ना ओपन शो.
गेट इकडं आहे ना.
ये तिकडं.
आता येईल वाटतं.
हा खडपात ना, हा इथं खडपातला आहे. ते कालवं वगैरे बोटलं वगैरे जमवलं जातं इथे.
या इकडून आता या
समुद्र आहे. हवा काय लागते, जबरदस्त हवा आहे. हे बघा
कालिंग्याला
कालिंजे आला आता. मंदिर आहे कालिंजेचा, समाज मंदिर, कुणबी समाज मंदिर आहे.
आणि त्याला पैसे आले.
रोडला म्हैशी बघा, हा बघा गावठी म्हैशी, हा बघा, या बघा म्हैशी. बघा सायगाव,
मुंबईची गाडी आहे
सायगावला आलोय आता. हे बघा हे गेट आहे सायगावचा, आतमध्ये जायला.
रायगडचा रिसॉर्ट पुढे
इथं रिसॉर्ट आहे सायगावचा.
कुठे रिसॉर्ट?
हो
शांताबाई
हो, हाच आहे रिसॉर्ट. हा बघा सायगावचा रिसॉर्ट. हा इकडे आहे वरती, हा इकडे वरती दाखवलंय वाटतं.
शांताबाई रिसॉर्ट.
रिसॉर्टच आहे ना तो.
हा,
हो.
पाच नाही आता पाच फोटो येतो.
श्रीवर्धनमध्ये पोहोचलेलो आहे ब्रिजवरती. तर तुम्ही बघू शकता किती एकदम मस्तपैकी आहे. बघा तुम्ही, हे बघा समुद्र, समुद्राचा व्ह्यू बघा काय मस्तपैकी आहे.
हे बघा घोडा, हे घोडा, घोडा सायकल, हे स्पोर्ट ॲक्टिव्हिटी वगैरे सर्व आहे तिथे. त्यांचा रेट, यांचा रेट जास्त आहे वाटतं.
हो, बेबीलांच्या घोड्यात बसायला गेलो तुम्ही.
हम्म? बघ काय मस्तपैकी आहे. बनाना राईस आहे हे बघा, बघू शकता.
पैसे घेता.
ह्याच्यावरती खूप मजा येते बसायला बनाना राईसवरती आतमध्ये जायला. पण ह्याची फी किती आहे काय बघायला लागेल. इथे कोण दिसत तर नाही आहे विचारा विचारण्यासाठी.
मागे
हे बघा, ही बायको आहे. हे बघा, बघू शकता. ते बघा, ते खेळतात बघा. उंटावरती तिघांचे पाचशे रुपये बोलतोय. हे बघा, हे बघा, उंटावर तिघांचे पाचशे रुपये बोलतोय. हे किती महाग आहे तिकडे बघा, बघू शकता तुम्ही. व्ह्यू बघा काय समुद्राचा आहे भारी. हे बघा, हे बघा घोडागाडी. हे बघा, पाऊस आलाय मित्रांनो. हे बघा, भरपूर पाऊस येतोय. एकदम काळ काळा केलं नाही पावसाने. हे बघा, बघू शकता तुम्ही.
जा मी बांधते.
ढग बघा किती काळं केलं नाही. हे बघा, हे बघू शकता तुम्ही किती काय येऊन पण काय दाखवता येणार नाही असं वाटतंय, कारण पाऊस पण जाम येतोय. हे बघा, ढग ढग बघा किती काळं केलं नाही. हे बघा, ती मला वाटतं भिजणार आम्ही आता, कारण पाऊस पण जाम येतोय. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, ढग बघा किती हे झाले. हो, असं वाटतं उगीच आला हो इकडं, कारण सर्व भिजणार आता आम्ही. हे बघा, हे बघा, रील बनवताय बघा, ते बघा फोटो काढताय बघा ते बघा.
अरे चल ना, पाऊस येतोय.
तू जा तिथं उभा राहा ना दोन मिनिटं.
तुमची व्हिडिओ दे बनवता.
फिरायला आले का?
ही बघा, ही बघा, ही एक बघा, ही सत्तू बघा, ही बघा.
माझा पा ए तू माझा पाडे.
जा तू जा आतमध्ये जा,
खाली बघा. जा.
द्या बनवता.
जा.
इथं आतमध्ये राहायला लागेल. जाम पाऊस येतोय, मोबाईल भिजणार आहे कारण पाऊस नाही तिथे जावं लागणार आहे. सर्व पावसामुळे वाट लागली, भिजणार आता आम्ही. काय दाखवता पण येणार नाही असं वाटतंय, कारण
गाडी येतो का काय? गाडी येत.
आता बघा भरतोय पाणी, भरती चालू आहे पाण्याची, त्याच्यामुळं. ती बघा, ती बायको बोलते व्हिडिओ बनव माझी. हे बघा ती एक ताई तिकडे चाललंय, ती बघा कशी चालते बघा तुम्ही. हे बघा ती बघा धावते, ती बघा धावली, ती बघा. ती बोलते व्हिडिओ बनव माझी. काय सांगणार बाबा यांना पोरीना.
हो इकडे आ जरा फोटो काढा आमचा.
हे बघा, हे बोलतात फोटो काढा माणसं. हे बघा,
या मस्त फोटो आता इथे माझा तो एक नंबर.
हो काढतो काढतो, जावा जावा,
चष्मा का ना तुमच्याकडचा?
जातोय आम्ही आता. म्हणजे त्यांनी बनवलेली आहे होडी तिथे, तर बघू शकता. को किरवा पण आहे, कोलबी पण आहे, ते तुम्हाला मी दाखवीन, कारण मगाशी पाऊस होता त्याच्यामुळे दाखवता आलं नाही. तर पावसामध्ये भिजलोय पूर्ण, हे बघा पूर्णपणे पावसात भिजलोय मस्तपैकी. एकदम एवढा मस्त वाटतोय ना व्ह्यू. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा मस्त व्ह्यू आहे. हे बघा, हे इथं बसलो, हे बघा वला करतात, हे बघा तुम्हाला दाखवतो तिकडे होडी. चला, पाऊस पण भरपूर आला त्याच्यामुळं नाही व्हिडिओ बनले, ते तुम्हाला दाखवतो, बघू शकता तुम्ही. ही बघा, ही एक नांगली, ती बघा, ते एक गेले तिकडं. हा बघा पाऊस, पाणी बघा समुद्राचा. पण हे बघा हे बघा एकदम काय मस्त वाटतोय व्ह्यू. हा बघा इकडून काय व्ह्यू वाटतो एकदम मस्त. होळी परत कोळी लोक म्हणजे पाक टाकताय आणि ती बाई आहे ती क आपलं हे पकडून आहे, टोपली पकडलेली आहे त्यांनी तिने. तर तुम्ही बघू शकता ते बघा, हे बघा
काय
हा सोनक्या बघा, हा बघा, हा बघा, हे बघा बायको हसते कशी बघा, हे बघा, हे बघा लाजते ती. आणि ती ती तिकडे एक जोडपा आहे तो बघा फोटो काढताय, ते फोटो काढण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत ते बघा. दिसले काय तुम्हाला? दाखवतो, बघितलं असेल तुम्ही. चला तर मित्रांनो आता मी निघतोय, तर पुढं पुढं दाखवेन मी तुम्हाला कसं काय आहे ते. हा बघा हा होळीवाला आहे. हे बघा मित्रांनो ही चेंडर मेंढर बघा, ही बघा ही चेंडर मेंढर. चला आता मित्रांनो पाऊस पण येतोय, पावसाला पण सुरुवात झालेली आहे. आता मी जातोय तिकडं, बघूया. खेकडा खेकडाचा दाखवतोय तुम्हाला आणि कोलबी कोलबीचा एक दाखवतोय, बघूया. पाऊस जर नाही आला तर बरं आहे, पण मोबाईल भिजेल. आप आप खेकडा दाखवतो बघा, म्हणजे ते ह्याचं बनवलेलं असतात ना, काय बोलतात त्याला,
थोडं टाकापासून
हां
लोखंडीच्या गाडीच्या
हां लोखंडी लोखंडापासून बनवलेलं आहे. म्हणजे दाखवतो ते हे असतात ना,
पाटां गाडीचे पाच असते ना.
हे बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा कशापासून बनलेलं आहे हे बघा.
हे बघा, म्हणजे लोखंड लोखंड आहे पूर्ण, पूर्ण लोखंड आहे. हे बघू शकता. हे बघा, मला वाटतं गाडीचंच आहे हे, लोखंडापासून आहे. हे बघा, हे बघा, लोखंडाचं बनवलेलं आहे. हे बघा, पूर्णपणे लोखंडाचं आहे. जे क- गाडीचं दाखवतात ना, हे बघा, हे बघा, गाडीचं आहेत लोखंड पूर्ण बनवलेलं कसं असेल सांगा. बघू शकता. हे बघा, पूर्ण लोखंडाचं आहे. मोठा बघा किती आहे एकदम. हा हा आंगडा आहे, खेकड्याचा आंगडा. हे बघा, खेकड्याचा आंगडा बघा किती.
मित्रा तो वाढूया आपण.
इकडे पूर्णपणे ढग झाले काळे. हे बघा, काय व्ह्यू आहे मस्तपैकी. वाव, जबरदस्त. कोलबी जवळ आलेलो आहे आता आम्ही, तुम्हाला दाखवतो कोलबी. तर बघू शकता तुम्ही कोलबी, ती पण तशीच आहे, लोखंडाचीच बनवलेली आहे कोलबी. तर दाखवतो तुम्हाला. ही बघा कोलबी, हे बघा, ही कोलबी आहे. काय बनवणारा कोण भारी असेल एकदम. कोळंबी आहे हे, बघू शकता. ही पण लोखंडाचीच बनवलेली आहे. हे बघा, काय आंगडा आहेत कोलबीचं. हे बघा,
कोलंबी
आंगडं बघा काय भारी आहेत कोळंबीचे, एकदम भारी. रात्रीची एवढी लाइटिंग असते ना, तर तुम्ही एकदम हे फोटो काय भारी येतात रात्रीचे. हे बघा, काय भारी आहे कोळंबी.
कोलबीच्या खालती बघ कसं आहे.
हे बघा, डोळं बघा कोळंबीचे. हे बघा,
कोलबीचा हवं कसं आहे.
हे बघा, काय एकदम कशी बनवलेली असेल काय माहिती.
कसं आहे.
लोखंडाची कारागिरी एकदम काय भारी असणार आहे. हे बघा,
कोलंबी.
तर आम्ही आता निघतोय, म्हणजे झालेलं आहे आता. तर बघूया आता इथून श्रीवर्धनला विक्रम विक्रमने विक्रमने बघूया आता विक्रम आहे चालू की नाही ते बघूया, माहिती पडेलच. तर तुम्हाला दाखवीन. जर विक्रम असले चालू तर विक्रमने जाऊ, नाहीतर मग रिक्षा करावी लागेल. बघू कसं काय ते पुढे मी दाखवीन कशाने जाऊ ते आम्ही. कारण व्हिडिओ तुम्हाला आवडलीच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढची व्हिडिओ लवकरात लवकर येईल. श्रीवर्धनवरून बागमांडला गाडी भेटली आहे. थोडीशी लेट झाली आम्हाला, त्याच्यामुळं भेटले गाडी. डायरेक्ट डेपोमध्येच रिक्षा करून आलो डेपोतच, पण डेपोमधूनच डायरेक्ट भेटली ती गाडी. बरं झालं लवकरच भेटली गाडी, नाहीतर आम्हाला प्रायव्हेट रिक्षा करून जावं लागलं असतं हरिहरेश्वरला. तर चांगलीच आहे, लवकरच पोहोचू आम्ही. चेहरा बघा काय झालं आहे गावाला येऊन, पूर्ण काळपट झालेला आहे. चला तर मग आता डायरेक्ट हरेश्वरला भेटू आम्ही. हरेश्वरला आलेलो आहे आता आम्ही, स्टॉप आलेला आहे.
मी नुसती झोपा करायचं.
<laughs>
थंड कपड्यावर कोण
झोपून
ए तू काय झोपायला आलीस?
वाल्या कपड्यावर कोण झोप येतं?
ती झोप नुसती डुलक्या मारी, मान खाली अशी अशी करून.
आलाय टर्निंग पॉईंटला.
हलका नाही ती, मस्त नाही.
सव्वा आठ वाजले, सव्वा आठ वाजता टर्निंग पॉईंटमध्ये पोहोचलोय आता.
थांब खाली. चल. दोन साईडला उभा राहा, साईडला उभा राहा आधी. गाडी जाऊ दे.
गाडी लावतो.
पाऊस आहे. ही बघा गेली गाडी, बागमांडला गाडी गेली. जेवायला आलो इथं आम्ही ना चायनीजला. तर बघू शकता हे बघा
तुला पैसे देणार ना उद्या पण. मला भाजून
चायनीजला आलेलो आहे.
अंतर ना ती.
चायनीजला बसलेलो आम्ही. हे बघा
कंपनी कंपनी
कोण
अनु लावशील तू पण हे गारवा.
मला वाटतं तीच आली.
हो
काय खाली पैसे दिला काय त्याला?
मारुती काय रोजच आता उभी आहे, दुसरी पण आली आता मारुती.
हे बघ ते
साक्षी पण आली.
वास लागले.
आम्ही खाऊन झालेलो आहे, बाकी आहे ते खायची. ताईने पण खाऊन झालेली आहे. हे बघा काय ना काय खाते ते. हे बघा, हा बघा तिच्या पोळ्यात बघा काय काय आहे. एक, हा दोन, हा तीन, हा एक चार, चार चार खाते ती ताई. बघा तुम्ही, हे बघा चार चार प्लेट खाते. हे बघा, हे बघा, हे बघा ताईने बघा एक दोन, ही तीन, ती चार आणि ती पाच, पाच पाच प्लेट खाल्ले नाही ताईने. नॉनव्हेज व्हेज सर्व मिक्स खाऊन झाले. हा हाडा बिडा चावून खाताय. हा बघा, हा बघा, हा मग कनू बघा हाडा बिडा चावून खाते ही. हे बघा,
ती मगाशी आली चुक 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 करत तिकडे गेली.
ही पण हाडा चाव खाऊन खाताय. हे बघा. तर मित्रांनो, मी साडेनऊला आलेलो आहे. आम्ही तिकडून श्रीवर्धनशी आलेलो आहे. व्हिडिओ पूर्ण झालेले आहे, कारण पाऊस पण नव्हता त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ केलेली. तुम्हाला मी सांगितलेलं की पाऊस जर असला तर मी व्हिडिओ नाही करणार, कारण मोबाईल भिजलं भिजला असता, त्याच्यामुळे नसता मी व्हिडिओ केली. तर पाऊस नसल्यामुळे मी व्हिडिओ पूर्ण केलेली आहे आता, तर ते तुम्हाला येईलच. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.